जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
Indian Society for Technical Education संस्थेतर्फे देण्यात येणारा बेस्ट इमर्जिंग इन्स्टिट्यूट 2019 पुरस्कार सावंतवाडी येथील यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकला जाहीर झालाय. इंजिनिअरिंग व टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात उत्कृष्ट व भरीव कामगिरी करणाऱ्या संस्थेला हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराने या संस्थेच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय. 5 जानेवारी 2019 ला ठाणे येथे होणाऱ्या सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
Indian Society for Technical Education he engineering व टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात काम करणारी राष्ट्रीय पातळीवरील नावाजलेली संस्था आहे. केंद्र सरकारच्या विविध उपक्रमांमध्ये या संस्थेचा सक्रिय सहभाग असतो. IIT, IIM यासारख्या नावाजलेल्या संस्था याचे सदस्य आहेत. 1 लाखांहून जास्त शिक्षक व 6 लाखांहून जास्त विद्यार्थी या संस्थेशी निगडीत आहेत. अभियांत्रिकी व तंत्रज्ञान क्षेत्रात संशोधन व नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या संस्थांना प्रोत्साहित करण्यासाठी ही संस्था काम करते. तंत्रनिकेतन क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या देशातील निवडक संस्थांना राष्ट्रीय पुरस्काराने ही संस्था सन्मानित करते. त्यामुळे अशा राष्ट्रीय स्तरावरील मोठ्या संस्थेकडून यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकला मिळालेला हा पुरस्कार मोठी अभिमानास्पद बाब आहे. भोसले पॉलिटेक्निकने दर्जेदार शिक्षण देत सिंधुदुर्गात अल्पावधीत शिक्षण क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. चराटेच्या निसर्गरम्य परिसरात असलेली ही संस्था जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तंत्रशिक्षणासोबतच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देते. त्यामुळे राज्याच्या अनेक भागातून विद्यार्थ्यांचा येथे प्रवेश घेण्याकडे ओढा असतो. येथे शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज नामांकित कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे संस्थेला मिळालेला हा पुरस्कार संस्थेच्या पुढील वाटचालीला प्रेरणादायी ठरेल, असे संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा advocate Asmita Sawant Bhosale, secretary Sanjeev Desai, academic coordinator Sunetra Phatak, B फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर विजय जगताप, पॉलिटेक्निकलचे प्राचार्य गजानन भोसले, डी फार्मसीचे प्राचार्य तुषार रुकारी, रजिस्ट्रार प्रसाद महाले, जनसंपर्क अधिकारी नितीन सांडिये आदी उपस्थित होते. सुरुवातीला जनसंपर्क अधिकारी नितीन सांडिये यांनी या संस्थेचा परिचय करून दिला.
याचबरोबर SRM युनिव्हर्सिटीच्या प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करणे आणि शिक्षक विकास कार्यक्रम. तर सगळ्यात मुख्य तुम्हाला कल्पना आली असेल की या संस्थेचं गेल्या 50 वर्षातलं कार्य काय आहे.
त्यानंतर संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्यासह संस्थेच्या कोर कमिटी सदस्यांनी मिळालेल्या पुरस्काराबाबत आपले मत व्यक्त केले.
सातत्याने गेले 5 वर्ष पॉलिटेक्निक काम करतं. पॉलिटेक्निकमध्ये काम करताना आम्हाला खूप मोठी चॅलेंजेस होती सुरुवातीपासून, कारण काय रुरल एरियामध्ये असं कॉलेज एस्टॅब्लिश करणं आणि त्या लेवलचं एस्टॅब्लिश करणं हे खूप आमच्यासाठी मोठं होतं. आणि वारंवार आम्ही प्रत्येक एरियामध्ये काम करत गेलेलो आहे. नुसते फक्त चांगलं बिल्डिंग किंवा चांगली ॲडमिशन्स ह्याच्या पलीकडे जे ज्याची गरज आहे ते देण्याचा वारंवार आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यातून तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये दिसेल, ज्याच्यामध्ये आम्ही आमचं प्रपोजल त्यांना दिलेलं होतं की ISTला काय आम्हाला बेस्ट नॉमिनेट करायला पाहिजे त्यांनी, तर त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या होत्या की आमचे 2 बॅचेस बाहेर पडल्या लास्ट इयर आणि लास्ट इयर, त्याच्यामध्ये 100% प्लेसमेंट, 100% रिझल्ट आणि एखादा मुलगा, एखादा विद्यार्थी जॉबला जायला पाहिजे आणि स्वतः स्किल व्हायला पाहिजे, तर त्याला लागणारे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत आणि आपला स्टाफ हा पूर्णपणे त्यांना सहकार्य करत होतो. आणि त्याचा रिझल्ट म्हणून आज आपली मुलं प्रत्येक पातळीवरती चमकत आहेत. म्हणजे जर सांगितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला दिसेल जी हार्डवर्किंग दिसणार. प्रत्येक वेळा आपला विद्यार्थ्यांच्या करिअर फेअरमध्ये असू दे, त्याच्यानंतर मला वाटतं राष्ट्रीय पातळीवरती विद्यार्थ्यांचं उल्लेखनीय काम म्हणजे स्टेट लेवल कॉम्पिटिशन, प्रत्येक स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये आपले विनिंग असायचे, प्रोजेक्ट कॉम्पिटिशन्स असू दे, पेपर प्रेझेंटेशन्स असू दे, या सगळ्याचं प्रोफाईल आम्ही त्यांना पाठवलेलं होतं. आणि प्रत्येक एरियामध्ये आमच्या स्टाफने आणि सोसायटीने काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, पायाभूत सुविधा ज्या नॉर्मली अशा रुरल एरियामध्ये आपल्याला संपूर्ण सुविधा काय काय लागतात, तर मुलांसाठी लागणारं हॉस्टेल, मुबलक त्याच्या अल्प फीमध्ये ती फॅसिलिटी देणं, तर त्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणाल तर त्यांना जिम, खेळायला प्रशस्त ग्राउंड, जर आज तुम्ही बघत असाल तर गेली 2-3 दिवस फक्त मुलांना एंटरटेनमेंट करायला दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये भरपूर, म्हणजे त्यांना एवढे फ्री हँड दिलं तुम्ही एन्जॉय करा, कारण की पूर्णपणे वर्षभर आम्ही त्यांच्यावरती एवढा प्रेशर घेऊन अभ्यास करून घेतो आहोत, त्यामुळे हे त्यांना फ्री हँड दिलेले आहे, तुम्ही एन्जॉय करा ॲटलिस्ट 5 दिवस, आणि 1 तारीखपासून आमचं पुन्हा दुसरं अकॅडमिक चालू होईल. या सगळ्यामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर ह्या सगळ्याचा जेव्हा आम्ही कमिटीला पुढे मांडलं आणि त्या कमिटीने अतिशय पॉझिटिव्हली घेतलं, ज्यावेळी आमच्या चेअरमन त्या कमिटीचे इथे आले त्यावेळी त्यांनी बघितले या बिल्डिंगचा इन्फ्रास्ट्रक्चर आणि आमची तळमळ की रुरल एरियामध्ये जाऊन आपण कसं काम करायला पाहिजे आणि मुलांना कसं डेव्हलप करायला पाहिजे हे बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की ह्या इन्स्टिट्यूटला आपल्याला द्यायला पाहिजे. आणि त्यांनी मगाशी मस्त हे उदाहरण दिलं आणि हे खरं आहे, वस्तुस्थिती अशी आहे की गेले 2 वर्ष ते 3 वर्ष हे अवॉर्ड दिलं गेलं नव्हतं, कारण असं इमर्जिंग पॉलिटेक्निकमध्ये आतापर्यंत इंजिनिअरिंग कॉलेज, आत्ता पॉलिटेक्निकचा जर सिनारिओ बघितला तर दरवर्षी नाही म्हटले तर 70 ते 80 पॉलिटेक्निक कॉलेज बंद पडले. आता पण 200 पॉलिटेक्निक कॉलेज बंद पडलेले आहेत, कारण विद्यार्थ्यांकडे ॲडमिशन्स नाही, कारण ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते मेंटेन करू शकत नाही. त्याच्यामुळे ही मूळ आत्ता नवीन इमर्जिंग कॉलेज होणं शक्य नाही असं त्यांना वाटायला लागलं. आणि अशा या डिग्रोथमध्ये आमची ॲडमिशन सतत वाढत आहे.
आणि याची दखल संपूर्ण घेतलेली आहे, सगळ्या स्टेटने पण घेतलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर पण आम्ही डेव्हलप करतो, विद्यार्थी वाढवतो, विद्यार्थी आणि शिक्षक आमच्याकडे दरवर्षी त्याची वाढत होते. हे सगळं बघितले आणि त्यांना वाटायला लागलं की आता हे अवॉर्ड पुन्हा ओपन करायला पाहिजे आणि ते ओपन ह्या वर्षी आपल्या इन्स्टिट्यूटसाठी त्यांनी ओपन केलं. आणि हा आपल्याला सगळ्यांसाठी मोठा इव्हेंट आहे, म्हणजे आमच्या ह्याच्यासाठी आमच्यासाठी खूप मोठा कौतुकाचा एक गोष्ट आहे. आणि याचं जे आहे ते आमचं आम्हाला 5 तारीखला मुंबईला त्याचं हे करतील, फेलिसिटेशन करतील, त्यामुळे आम्ही सगळे आमची टीम जाईल तिथे. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण प्रत्येक वेळी काय होतं, आम्ही अचिव्हमेंट करतो, पण ह्या जे अचिव्हमेंट चालूच असतात, कंटिन्यू चालू असतात, पण एखाद्या राष्ट्रीय स्तरावर त्याचं अवॉर्ड मिळालं की ते सगळ्यांपर्यंत पोचायला पाहिजे आणि त्याचं कौतुक पण आम्हाला सगळ्यांचं करायला पाहिजे. कारण टीम ही सातत्याने काम करत असते, थोडं ह्या म्हणजे अवॉर्डसाठी काम नाही करत, तर ते कंटिन्यू काम करत असते. 4 वर्ष 2014पासनं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला डिग्रोथ आहे. मार्केटमध्ये जे ॲडमिशन्स कमीत कमी होतात, जर तुम्ही बघितलं तर पॉलिटेक्निकला 2013ला 1,48,000 इंटेक होते, त्याच्यामध्ये जवळपास 93,000 14ला भरली गेली होती, ॲप्लिकेशन्स गेलेले होते. तुम्हाला जर पेपरमध्ये बघितलं दररोज, त्याच्यानंतर असं झालं की नंतर 15ला, 16ला आणि ह्या वर्षी फक्त 58 अर्ज आले. एवढ्या इंटेक असून, एवढ्याचा इंटेक असून ह्या सगळ्यामध्ये 58,000 फक्त अर्ज येणं, 548 448 कॉलेजेस आहेत, सॉरी 443 कॉलेजेस आहेत. आणि ह्याच्यामध्ये 443मध्ये 48,000, प्रत्येक कॉलेजला मग गव्हर्नमेंटची जर सोडली, गव्हर्नमेंटची साधारणपणे 25,000 असते, तर उरलेले फक्त 20,000 कॉलेज, 20,000 विद्यार्थ्यांसाठी जवळपास 350 कॉलेजेसना डिवाईड जर केलं तर प्रत्येक कॉलेजमध्ये फक्त 50-60 विद्यार्थ्याचं ॲडमिशन स्ट्रेंथ आहे. तर तुम्ही ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर ॲडमिशन एकदम डिग्रोथला आहे. सगळ्या सोसायटी ह्याच्यावरती काम करते की हे ॲडमिशन डिग्रोथला का गेलेलं आहे. आणि अशा ह्या डाऊनफॉल्समध्ये आमचं इन्स्टिट्यूट टॉप परफॉर्म करतं, म्हणजे ॲडमिशन चांगले आहेत आणि प्रत्येक वेळी मुलांना इन्स्पायर करतं की तुम्ही पुढे जायला पाहिजे. म्हणजे आता तुम्ही जर म्हणत आत्ता जर बघितलं तर आपल्या लास्ट इयरची प्लेसमेंट ही 100% प्लेसमेंट आहे. इव्हन दो कालसुद्धा आमच्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू झाले, त्याच्यामध्ये L&Tमध्ये आपला एक विद्यार्थी सिलेक्ट झालं, त्याचं पॅकेजचं 2.8 लॅक्स रुपीज पॅकेज मिळालेलं आहे त्यांना. थर्ड इयरला मुलगा शिकतो, त्याचं पण पॅकेज 2.8, लास्ट इयरला मोर दॅन 2 लॅकची पॅकेजेस आपल्या कॅम्पसमध्ये मिळालेले आहे, कॅम्पस इंटरव्ह्यू, आणि 100% प्लेसमेंट आहे आपल्याकडे. म्हणजे आम्ही आता असं झालं की आमच्याकडे असे आलं की इंडस्ट्री खूप यायला तयार आहे, डिमांड खूप आहे आणि आमच्याकडे मुलं कमी आहेत प्लेस करायला. लास्ट इयरचा TQS आमच्या तुम्ही हा जो ग्राफ आहे हा तो मेंटेन. दुसरी गोष्ट ते काय किती प्लेस झाले आणि किती तुमची स्ट्रेंथ आहे आणि काय पॅकेजेस मिळाले, हा एक क्रायटेरिया असतो. त्याच्यानंतर ह्याचबरोबर तुम्ही दरवर्षी काय डेव्हलपमेंट करता इन्स्टिट्यूटमध्ये. जर इन्स्टिट्यूटमध्ये डेव्हलपमेंट बघितलं तर लास्ट इयरला आता आम्ही ना अजून एक UTM machine घेतलं. UTM machine म्हणजे काय असतं तर ह्या इंजिनिअरिंगचं कोर हे असतं. नॉर्मली लास्ट इयरला आमच्याकडे 40 टन UTM होतं, जे गव्हर्नमेंटचे रोड कॉन्ट्रॅक्टिंग होतात, स्लॅब होतात, टेस्टिंग लॅब असतात, हे टेस्टिंग रिपोर्ट द्यावे लागतात. आणि त्याने पॉलिटेक्निक हे त्याच्यामध्ये एक ॲपेक्स बॉडी असते की ह्यांनी टेस्टिंग रिपोर्ट द्यायला पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपल्याकडे कॉम्प्युटराईज आणि या इक्विपमेंट, त्या इक्विपमेंट आम्ही केलं, म्हणजे जेणेकरून आपली मुलं मार्केटमध्ये जी गरज आहे त्या गोष्टी फुलफिल करायला पाहिजे. ह्याच्यासाठी कंटिन्यू माझी सोसायटी काम करत असते, त्याला लागणारे इन्स्ट्रुमेंट त्यांना देत असते. तर ह्या दरवर्षीचा आमचा ग्रोथ रेशो जर असा बघितला तर मुलांना त्या त्या लेवलला डेव्हलप करत असते. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, मुलांच्या क्वालिटीवरती आणि ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये 100% रिझल्ट. थर्ड इयरचा जर तुम्ही बघितला, कंटिन्यू आमचा 100%, फर्स्ट इयरला 100% लागला, लास्ट इयरला 98 लागला पर्सेंट. एक मुलगाचा प्रॉब्लेम झाला म्हणून फक्त, अदरवाईज तो टचिंग टू 100 हाच आमचा करिअर ग्राफ आहे. ह्या सगळ्याचे पॅरामीटर आपण जे टाकले तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. स्टेट लेवलला प्रेझेंटेशन आपण केलेलं होतं, स्टेट लेवलला आपली मुलं टॉप आलेली आहे. त्याच्यानंतर बूट कॅम्पला झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या बूट कॅम्पमध्ये जवळपास 62 आयडिया पीच झालेल्या होत्या. त्याच्यात स्टार्टअप इंडियाला अशा गव्हर्नमेंटच्या इनोव्हेटिव्ह आयडियामध्ये काम करतात. Even not only polytechnic, इतर इन्स्टिट्यूट पण आता आपण पॉलिटेक्निकचं फक्त बघू तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या पॅरामीटर आम्ही प्रेझेंट केलेल्या आहे. त्यांच्या क्रायटेरियावरती त्यांनी प्रेझेंट करायला सांगितलेलं असतं, प्रोफाईल आपलं द्यायला सांगितलेलं असतं आणि त्या प्रोफाईलला आम्ही कंप्लीट त्याचं एक कॉपी तुम्हाला एक प्रोफाईलची दिली, म्हणजे शॉर्ट करून तुम्हाला मी प्रोफाईल दिलेली आहे. त्याच्यात मोठं प्रोफाईल आम्ही दिलेलं आहे, पण तुम्हाला सगळं प्रोफाईल पाहिजे असेल तर नितीन मेलला पण शेअर करेल, जे आम्ही प्रेझेंट केलेलं असेल ते.
संस्थेमध्ये आज आपल्याकडे वेल इक्विप्ड अशा लॅब्स आहेत की ज्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे खर्च राष्ट्राचं त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज किंवा प्राध्यापक जो वर्ग आहे तो सुद्धा क्वालिफाईड असा आहे आणि फॅसिलिटी दिले जातात. वेगवेगळे MSPTचे उपक्रम आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण राबवले जातात. AICTचे आहेत, DTचे आहेत, हे सुद्धा आपण उपक्रम या ठिकाणी राबवले म्हणजे सगळे त्याचे ते स्टडी करून या पद्धतीचा हा पुरस्कार दिला जातो.
तर याच्यामध्ये रिटेन्शन ऑफ स्टाफ आपल्या कॉलेजचं सगळ्यात हायेस्ट आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी एस्टॅब्लिशमेंट केलं त्या स्टाफ आणि पुढच्या वर्षी जॉईन झालेला स्टाफ टिल डेट आमच्याबरोबर आहे. एक दोन जर सोडला तर रेस्ट ऑफ सगळा स्टाफ हे आपल्याबरोबर कंटिन्यू काम करतो. 3 वर्षामध्ये चालू झालेल्या सगळ्या संस्था असतात. गेल्या 5 वर्षात, 10 वर्ष, हा 10 वर्ष क्रायटेरियामध्ये जेवढ्या संस्था झालेल्या असतात त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये नंबर ऑफ कॉलेजेस आहे. पण नाव घेतलं तर काय होणार, त्याचं नाव आपण घेऊ नये, पण मोठमोठ्या संस्था अशा आहेत आमच्याबरोबर चालू झालेल्या, माझ्याबरोबर चालू झालेल्या VIP ग्रुपच्या होत्या, घोडावतच्या संस्था माझ्याबरोबर होत्या, सेम आमच्याबरोबर चालू झालेल्या कॉलेज आहे. मी जेव्हा कॉलेज चालू केलं त्याचवेळी माझ्या रेसमध्ये माझा जो चेअर झाला त्यावेळी जवळपास 29 कॉलेजेस तयार झालेले होते त्यावेळी. आणि हा फक्त पॉलिटेक्निकसाठी आहे, डिप्लोमा सगळे असतं, म्हणजे डिप्लोमा फार्मसी पण आहे, डिप्लोमा मॅनेजमेंट पण आहे, या सगळ्या कॅटेगरीज असतात. तेव्हा 29 कॉलेजेस त्यावेळी माझ्या जेव्हा आम्ही एस्टॅब्लिश केले 14ला त्यावेळी झालं. त्याच्यानंतरच्या कॉलेजेस आणि प्रिव्हियस बेसिकली ह्या डेटावरती काम करत असतात त्या, आणि त्यांना जर आपण प्रॉपरली प्रेझेंट केलं तर त्या गोष्टी करतात. आणि ऑलरेडी आमचे सगळे चॅप्टर चालू असतात, त्यामुळे त्यांच्या ॲक्टिव्हिटी आम्ही सगळ्या सिरियसली आम्ही ॲक्टिव्हिटी करत असतो. या सगळ्यामध्ये आमचे सगळे स्टाफ त्याचे मेंबर आहेत. पहिली गोष्ट अशा मेंबर करणं हे नॉर्मली मेंबर वगैरे व्हायला बघत नाही, कारण नॉर्मली इंजिनियर झाल्यानंतर त्या सोसायटीचा मेंबर व्हावाच लागतो. कुठलाही इंजिनियर जर मार्केटमधला जर तुम्ही पकडला सिव्हिल इंजिनियर तर त्याला कंप्लीट पहिल्यांदा ह्या सोसायटीबरोबर मेंबर व्हावं लागतं या सोसायटीचा, आणि त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी ॲक्टिव्ह होतात. तर आपले सगळे स्टाफ त्याचे मेंबर आहेत. किंवा आम्ही स्टुडंट चॅप्टरबरोबर स्टुडंट पण मेंबर केलेले आहेत. मला वाटतं फर्स्ट इयरचे सगळी स्टुडंट 195 विद्यार्थी आपण रजिस्टर केलेले ह्या सोसायटीबरोबर.
बरोबर आहे. आता आपल्याकडे त्याच धर्तीवरती आपण NBA साठी काम करतो. NBA ही अशी अशी हे आहे ना, राईट. तुम्ही जेव्हा आता आपलं लास्ट स्टेजला आपण आहोत आता सगळ्या ह्याच्यामध्ये, तुम्ही जरा आतमध्ये आल्यापासून बाहेर जाईपर्यंत एक सिस्टम्स तयार होते, आमचं स्वतःचं कॉन्स्टिट्यूशन तयार होतं आणि याच्या लास्ट स्टेजला आहे, ऑलरेडी हे प्रोसेसमध्ये आहे. आता आपली कमिटी येईल, त्याच्यानंतर कमिटी येऊन ते व्हेरिफिकेशन करेल आणि त्या प्रोसेस कंप्लीट होईल. म्हणजे पुढच्या 6 महिन्यात आपल्याला हे पण मोठं मानांकन मिळून जाईल की NBAचं. आणि त्याच्यासाठी आपली सगळी टीम काम करते आणि तेच एकच कॉलेज नाही तर इतर सगळी कॉलेज त्याच्यावर काम करतायत, म्हणजे पॉलिटेक्निक असून सगळ्या कॉलेज आणि त्याच्यावरती सगळ्या पॅरामीटरचं काम. गेले आम्ही 1.5 वर्ष याच्यावरती माझी सगळी टीम काम करते, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती काम करते. म्हणजे अकॅडमिक कसं असायला पाहिजे, स्टँडर्ड टीचिंग पद्धत काय आहे, आणि नुसती टीचिंग नाही तर आउटकम बेस्ड एज्युकेशन, म्हणजे मार्केटमध्ये हे जे शिक्षण आहे ते शिक्षण घेतल्यानंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला ते शिक्षण मिळतं का, तर त्याच्यासाठी आउटकम बेस्ड एज्युकेशन सेट केलेलं आहे आणि ते आउटकम बेस्ड एज्युकेशनवरती आम्ही काम.
तर सध्याचा काळ जो आहे तो विद्यार्थ्यांना परिपूर्ण फक्त शैक्षणिक न देता स्किलफुल त्यांना कसं पारंगत करता येईल या दृष्टिकोनातून आपण विचार करतो. तर मुलांना जे प्रोफेशनल नॉलेज आहे त्या व्यतिरिक्त त्यांच्यामध्ये कोणकोणते स्किल्स स्थापन करता येईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय की पुढे जाऊन त्यांनी स्वतःचा व्यवसाय जर सुरू करता आलं तर एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणतो, याच्याकरता ई सेल आम्ही स्थापन केलेलं आहे. तसंच ट्रेनिंग पण विविध माध्यमातून दिली जातात, ज्याला आपण सॉफ्ट स्किल म्हणतो. त्यात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आलं किंवा आताचं संगणक डिजिटलायझेशन आहे, त्याच्या माध्यमातून त्यांना काय काय नॉलेज देता येतं, गुगल बेस्ड काय नॉलेज प्रोव्हाइड करता येतं. तर याच्याकरता ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिस सेलची पण स्थापना करण्यात आलेली आहे. आणि ह्या तिन्ही सेल प्रकर्षाने शेवटच्या वर्षाला मुलांना पारंगत करण्याचं काम करतात. त्याच प्रयोजनातून पॉलिटेक्निक येथे आपण दरवेळेस सिंधुदुर्ग ओरस येथील जिल्हा औद्योगिक सेंटर आहे त्यांची पण लोकं येतात आणि मुलांना मार्गदर्शन करून देतात की गव्हर्नमेंटचे काय काय स्कीम आहेत आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमानंतर आणि बँक काय काय सहकार्य करू शकतात एखाद्या नवीन स्मॉल स्केल व्यवसाय स्थापन करण्यासाठी. या दृष्टीतून आपण वेगवेगळ्या सेलची स्थापना केलेली आहे आणि प्रोफेशनल नॉलेज व्यतिरिक्त त्यांना ह्या पारंगत केलेलं आहे.
यांनी बघून माणसाचा मनशी भूषणच्या बाजूला बसला होता,
तर हा आउटकम बेस्ड एज्युकेशन ज्याला म्हणतो आपण की ह्या मिळालेल्या ज्ञानाचं त्यांना ॲक्च्युली जगात काय उपयोग होईल तो प्रकर्षाने आम्ही त्यांना बिंबवण्याचा प्रयत्न करतो शेवटच्या वर्षात.
मनशी भूषणच्या बाजूला बसला होता.
त्या दृष्टीने सर सांगत होते आता की नागपूरला जो स्टार्टअप इंडियाचा कार्यक्रम झाला त्याच्यात सुद्धा मोर दॅन 70 विद्यार्थी पॉलिटेक्निकचे त्यात सिलेक्ट झाले आणि त्यांना तिथे त्यांच्या ज्या काही आयडियाज आहेत नवीन व्यवसायाच्या ते पिच करण्याची संधी उपलब्ध करून दिली महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या मार्फत. आणि तसंच बऱ्याच आपल्या सरांनी सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याचशा कंपन्यांबरोबर आपण एक MOU म्हणजे करार स्थापन केलेला आहे. त्या माध्यमातून तिथले लोकंसुद्धा इथे येतात आणि गेस्ट लेक्चर म्हणून नॉलेज देऊन जातात की इंडस्ट्रीला आता सध्या काय गरज आहे. तर मुलांना ती पण एक नॉलेजची गरज असते, कारण ते फक्त सिलेबस दृष्टीने कुठेतरी ज्ञान त्यांना न राहता ती इंडस्ट्रीमध्ये कशी त्यांची भरभराट होईल गेल्यावर, तर त्या दृष्टीने प्रयत्न करतो.
काय होतं, जॉब अपॉर्च्युनिटी मोठ्या आहे. लास्ट इयरला जर आम्ही कंपनीच्या विचारल्या ना तर प्रचंड आपल्याकडे कंपनी येतात आणि सांगतात आम्हाला जॉब घ्यायचा आहे, पण मुलं स्किल तयार होत नाही आणि चांगलं एज्युकेशन मिळत नाही. म्हणजे जसं आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम करायला पाहिजे, एखाद्या मुलाला जर आपल्या लेदवरती काम करायला सांगितलं तर कुठे त्या इन्स्टिट्यूटमध्ये लेदच अवेलेबल नसेल तर मुलं काय काम करणार? पहिली गोष्ट, ज्यावेळी मुलं जे स्किल तयार होतात ना त्यावेळी जॉब देण्याची गरजच नाही. आज जी 2.8 पॅकेज म्हटलं ना, जे आपल्या L&Tच्या आपल्या नाव कसं मुलाचं आहे, हां, वैभव बर्वे म्हणून आहे, ते त्यांचे जेव्हा जे इंटरव्ह्यू घेतात ना त्यावेळी मुलांचं बघतात की कसं डेव्हलप होतं.
वैभव वैभव बर्वे.
आमच्याकडे फर्स्ट इयरला मुलं आली ना की त्यांना प्रेझेंटेशन कसं द्यायचं, बायोडाटा कसा तयार करायला पाहिजे, तुम्ही कसं प्रेझेंट करायला पाहिजे, तुमची लँग्वेज कशी इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे, हे इंटरव्ह्यू टेक्निक्स तुम्हाला काय फ्रॉम डे फर्स्टपासून शिकवलं जातं. त्याच्यामुळे मुलं आमची एवढी तयार होतात बिहेवियर, म्हणजे कॅम्पसमध्ये ॲटमॉस्फिअर आम्ही असं तयार करतो. लास्ट इयरला जर आम्ही जर L&Tमध्ये आम्हाला स्पेशल रिकमेंडेशन, तुमची मुलं अशी शिस्तीत का असतात, रेग्युलर आम्ही सांगतो, माझं ऑब्झर्वेशन असतं, तुम्ही म्हणता वेल ड्रेस कसाला वरचं बटन काढून यायचं नाही आहे का, तुम्ही शिक्षक होताना वेल ऑनर करायला पाहिजे, किती डिस्टन्स ठेवायला पाहिजे, ही टेक्निक्स आम्ही वारंवार देतो. मुलं ऐकत नाही तरी पण आम्ही प्रयत्न करतो. कारण त्याचं असं आहे, भले तुम्ही इथे ऐकू नका, इथे आम्हाला पुढचं उत्तर द्या, पण ज्यावेळी तुम्ही त्या इंडस्ट्रीमध्ये जाल त्यावेळी तुम्हाला कळणार की मला ही नोकरी जर रिटर्न करायची असेल तर तुम्हाला करायला पाहिजे. माझ्या वर्कशॉपमध्ये गेल्यानंतर आम्ही बूट शूज घालायला सांगतो, पण शूज कोण घालत नाही. अरे शूज कशाला घालायला, मग चप्पल घालून येणार. पण तिथे गेल्यानंतर सांगतात जर शूज नसेल तर बाहेर झाला म्हणून रेस्ट्रिकेट करतात आणि बाहेर काढतात. त्यावेळेला कळतं अरे तुम्ही सर, आणि त्यांनी त्या मुलांनी सगळ्या लास्ट इयरच्या LLM मुलं आली आपल्याकडे आणि त्यांनी सांगितलं सर तुम्ही इथे शिस्त सांगितली ना ती खरोखर गरजेचं आहे. आम्ही मुलांना येऊन सांगतो की ही शिस्त तुम्ही सगळ्यांना कंटिन्यू करा, कारण इथे असताना कळत नाही ना. जसं आपल्या आई वडिलांना सांगतो, आई वडील सांगतात मुलांना आपला, तेव्हा ते ऐकत नाही, आणि जेव्हा खरं रिअल लाईफमध्ये जातो तेव्हा ते हे होतं. तसं आपण आपलं काम इथे आहे की कंटिन्यू काम चालू, आणि ती मुलं एवढी एक्सलंट लेवलला असतात. म्हणून तुम्ही वाटतं मी तुम्हाला पाहिजे तर माझं मुलांचं परफॉर्मन्स लिस्ट पण शेअर करतो. लास्ट इयरला लास्ट 2 महिन्यामध्ये आमचे जे जिथे जॉब लागली मुलं त्यातल्या बेस्ट प्रोडक्शन अचिव्हमेंट म्हणून आपल्या मुलांनाच मिळालेलं आहे. बेस्ट परफॉर्मर पण आपल्याच मुलांना आहे. तर नितीन शेअर करायचं असेल 2 मिनिटं दाखवतो पाहिजे, आपल्या ग्रुपवरती आहेत ते सगळे. ही जी अचिव्हमेंट आहे ना ही सगळ्यात मोठी ॲप्रिसिएशन लेटर आहे किंवा त्यांच्याकडनं आपल्याला येणारं ॲप्रिसिएशन आहे हे मोठं आहे. ती स्किल मुलं तयार झाली तर ते म्हणतात L&Tवाले म्हणतात की म्हणजे तुमचीच मुलं पाठवून द्या, कारण ती सिन्सिअरली काम करतात आणि त्यांना नॉलेज, सब्जेक्ट नॉलेज चांगलं असतं. इथे आमच्याकडे 100% अटेंडन्स असतो, 100% लक्ष दिलं. आम्हाला खूप दंगा, इंजिनिअरिंग म्हटल्यानंतर खूप दंगा असतो. ह्या दंग्यामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करतो की तुम्हाला बेस्ट ऑफ किती कंट्रोल करता येईल तेवढं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे गेटवरती आल्यापासून आम्ही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, इंजिनिअरिंग मुलं डोक्यात हवा जायला देत नाही आम्ही. आणि हेच आमचं सगळ्यात स्ट्रेंथ आहे की आम्ही ह्या मुलांना जबरदस्तीने एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो, कारण ते बाहेर गेल्यानंतर त्यांना खूप खडतर प्रवास आहे आणि त्या खडतर प्रवासामध्ये आपली सिलेक्शनची मुलं होतात ती चांगली. त्याच्यामुळे जॉब हा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. मुलं जॉब आमच्याकडे भरपूर आहेत, इंडस्ट्रीमध्ये खूप रिक्वायरमेंट. लास्ट इयरला तर इव्हन दो आपल्याकडे इथे CMS म्हणून आहे, त्यांनी पण आपल्याला ऑफर दिली की 25 मुलं पाठवून द्या, आणि तिथे 25 मुलांपैकी फक्त आपल्याला 13 मुलं पाठवू शकतो, कारण ऑलरेडी सगळी प्लेस झालेली आहे. ते पुन्हा पुन्हा फोन करतात, मुलं पाठवून द्या, स्किल मुलं पाठवून द्या. मुलं आपल्याकडे मुलंच नाही, स्किल मुलं नाही. आर्ट्स कॉमर्स करून काय फायदा नाही आहे, स्किल मुलं पाहिजे ना, टेक्निकल नॉलेज असलेली स्किल मुलं नाही, ती नाही आहेत, हा मोठा प्रॉब्लेम. आणि शेवटी आम्ही त्यांना सांगावं लागलं आमच्याकडे 12 वाटते 13च मुलं सिलेक्ट झाली, उरलेली आम्ही नेक्स्ट इयरला आम्ही ट्राय करतो म्हणून सांगितलं गेलं. यंदा तर आपण असं केलं आहे की आमच्याकडे 25 कंपनी आहे, 25 कंपनीमध्ये आम्ही कॅटेगरायझेशन करतो, ज्या मुलांना जास्त पॅकेज देतील त्या पहिल्यांदा, त्या प्रेफरन्स पहिल्यांदा, आणि नंतर रिकामी असेल तर नंतर मुलांना पाठवू. कारण आता आपल्याकडे कंपनी मोठ्या प्रमाणात येत आहेत, अपॉर्च्युनिटी जास्त आहे, आता आपल्याला सिलेक्ट करून मुलांना मार्ग द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, ह्याचबरोबर आपण MPSCसाठी मुलांना प्रयत्न, नॉर्मली काय होतं, आपली मुलं ही MPSCसाठी प्रयत्न करत नाही, जॉब मिळाल्यानंतर लगेच कुठेतरी इंडस्ट्रीमध्ये जॉब लागला आणि इंडस्ट्रीमध्ये जॉब करणं हा काही पर्याय नाही मुलांना लगेच इमिडिएटली, तर त्याच्यावर थोडा अभ्यास करायला पाहिजे. म्हणून यंदापासून आपण लास्ट इयरपासून आपण प्रयत्न करतो की त्यांना MPSC counselling पण करायला पाहिजे, एक वर्ष त्यांनी ट्राय करायला पाहिजे MPSC government exam कुठे क्रॅक करता येईल, नंतर मग पर्याय म्हणून हा त्यांनी करायला पाहिजे. त्या दृष्टीने पण आपले प्रयत्न आहेत मुलं, आणि त्या बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आपल्या रिस्पॉन्स आता मुलांकडनं मिळतोय आपल्याला. पण त्याच्यामध्ये स्किल मुलंच नाही. लाईक आता तुम्ही म्हटलं ना, त्याला मगाशी जर म्हटलं ना, टोटल स्टेशन आपल्याकडे आहे, टोटल स्टेशन वापरणारी मुलं आत्ता तयार झाली, म्हणून म्हटलं आमच्याकडे जॉबला प्रॉब्लेम नाही आहे, या कंपनी येतात, म्हणून म्हटलं तुमच्याकडे स्किल माणसंच नाही आहे. आत्ता पहिलं कॉलेज आपलं हे तयार झालं गेल्या 5 वर्षामध्ये असं देणारं पहिलं. त्याचा आत्ता कल आपला जर बघितलं, लास्ट इयरचं ॲडमिशन कल आहे की गव्हर्नमेंटपेक्षा आपल्याकडे वाढलेला आहे. म्हणजे गव्हर्नमेंट म्हणजे आता सगळ्यात तुम्हाला माहिती आहे, त्याच्यापेक्षा आपल्याकडे सगळ्यात जास्त फ्लो चाललेला आहे. त्याचं रिझन असं आहे, आपण मार्केटमध्ये स्किल माणसं प्लेस करतो आहे आणि अपॉर्च्युनिटी जास्त आहे. आणि ह्या सगळ्याचा जेव्हा ॲनालिसिस केलं जातं त्यावेळी आम्ही कुठेतरी वेगळं प्रेझेंटेशन केलं जातं दिसतं आणि हे लोकांमध्ये पोहोचलेलं आहे. म्हणजे काल आपल्याकडे सेक्रेटरी पण आलेले होते ॲन्युअल फंक्शन महाराष्ट्रातले MSBTचे, त्यांनी एवढं सरप्राईज केलं, त्याने सर्टन ते रुरल गावातून आलेले होते ते शेतकरी, ते म्हणाले मला रुरल इन्स्टिट्यूट भेट, आजपर्यंत ते कुठल्याही इन्स्टिट्यूटला गेलेले नाही, पण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये ते आले आणि ते कशाला एका रुरल एरियामध्ये इन्स्टिट्यूट कसं चालतं हे बघण्यासाठी आले आणि त्यावेळी ते शॉक, त्यांना ते ॲडमिशन प्रोसेस बघितल्यानंतर शॉक. मग त्यांनी अतिशय चांगलं आमच्या सगळ्या टीमबरोबर काम केलं, मग आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, बोलायचं आहे, आणि त्यांनी सगळं जाणून घेतलं, सगळं बघितलं आणि ॲप्रिसिएशन केलेलं आहे. त्याच्या पहिल्यांदा डायरेक्टर पण आपल्या कॉलेजला आलेले आहेत, त्या डायरेक्टरनी पण सांगितलेलं आहे, डॉक्टर अभय वाघ म्हणून आहे, DDचे टेक्निकल बोर्डचे डायरेक्टर्स आहेत, ते पण आले, त्यांनी पण सांगितलेलं आपल्या ज्या लॅब्स आहेत त्या सगळ्या कॉलेजांना सांगितलं की ह्या लॅब जाऊन तुम्ही बघा, कारण काय आम्ही फक्त दिसायला चांगल्या अशा लॅब्स तयार केलेल्या नाहीत, इन्फॉर्मेटिव्ह केल्या. म्हणजे एखादा जर तुम्ही माझ्या वर्कशॉपमध्ये गेला तर तिथे जे असं मॉडेल असेल तयार, म्हणजे आता लाईट जनरेशनचं असतं तर लाईट जनरेशनचं मिनी मॉडेल तयार केलेलं असतं आणि ते ग्रीडला कसं सोडलं जातं आणि ग्रीडला लाईट कशी जनरेट होते ह्याचं मिनी मॉडेल मुलांना रिअल फॅक्टमध्ये बघायला मिळतात. Not only that, माझे सगळे असे प्लॅन माझ्या तिथे तयार आहेत.
आणि हे बघितल्यामुळे मुलांना एक कॉन्फिडन्स येतो की इथे मी काम करू शकतो. आणि त्याच्यानंतर पुढे एक चित्र असतं, ते जे काम केल्यानंतर, प्रॅक्टिकल केल्यानंतर मी कुठे कुठे ते वापरू शकतो, बघू शकतो, तर त्याचं इंडस्ट्री तिथे दिसणार. म्हणजे एखाद्या हे प्रॅक्टिकल केलं मी, तर ते प्रॅक्टिकल केल्यानंतर त्याचा उपयोग कुठे कुठे केला जातो, मग ते रेल्वे दिसणार, कुठल्या इंडस्ट्रीज असणार, कुठल्या टर्बाईन्स दिसणार. आणि त्याला जोपर्यंत कळतच नाही आपण कुठे जाणार ते, तो मग नुसतं काही प्रॅक्टिकल करण्याची गरज नाही. जोपर्यंत एम फिक्स होत नाही तोपर्यंत आपल्या मुलांचे एम फिक्स आहे. त्याच्यामुळे ही मुलं अतिशय सक्षमपणे, दुसरी गोष्ट, आपल्याकडची मुलं सगळ्यात जास्त टॅलेंट आहे, ती लगेच पिकअप करतात. फक्त त्यांना प्रॉपर चॅनलमध्ये आणायचं असतं, एवढंच माझं काम आहे. आणि तेवढं प्रॉपर चॅनलमध्ये मी आणतो, म्हणून हे सक्सेसफुली मुलं मला एक इन्सिडेंट भेटत आहे.